उन्हानं त्रस्त झालेल्या सगळ्याच नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण पूर्व भारतात मान्सूनची आता वेगवान प्रगती सुरू झालेली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या अरबी समुद्रातील शाखेच्या प्रगतीस अगदी अनुकूल वातावरण तयार झाल्यानं त्यानं दक्षिण कर्नाटकात प्रवेश केलाय. आंध्र प्रदेशासह बंगाल उपसागराच्या आणखी काही भागात मान्सूनची प्रगती अगदी वेगवान आहे. केरळमध्ये वेळेआधीच दाखल झालेला मान्सून यंदा महाराष्ट्रातही लवकर दाखल होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरातील रेमल चक्रीवादळामुळे पूर्व भारतात मान्सूनच्या प्रगतीला बूस्टर मिळाला. मान्सूननं काल अरबी समुद्रातील वाटचाल पुन्हा एकदा सुरू केली आहे. संपूर्ण केरळ असेल किंवा तमिळनाडू असेल तो व्यापून वाऱ्यांनी दक्षिण कर्नाटकमधील मंगळुरू, चित्रदुर्ग, आंध्र प्रदेशातील नेल्लूरपर्यंतचा भाग तिथपर्यंत आता मजल मारली आहे. त्यामुळे आता मान्सून लवकर महाराष्ट्रात कधी येतो याचीच प्रतीक्षा आहे.